ए भाऊ, बायको लेट करत होती.
बायको लेट पडला.
हा, पाठवलं.
सगळ्यांनी सांगितलं प्रीतममुळे लेट झाला. सगळे बोलले. प्रिया वहिनीला प्रीतममुळे लेट झाला सर.
काय रे, बसला होता बाथरूम मध्ये.
नवरदेव जाम भारी.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Priya K Pritam YouTube चॅनलवर. आज जाणार आहे मी लग्नाला. काल हळद होती, काल हळद मी अटेंड करू नाही शकली, बट आज मी लग्नाला डेफिनेटली जाणार आहे. आणि सोबतच आज मी साडी वेअर करणार आहे, स्पेशल म्हणजे साडी. तर त्यासाठी मला पार्लरला वगैरे जायचं नाहीये. साडी आली म्हणजे हेअरस्टाईल एकदम परफेक्ट आलीच पाहिजे माझ्या अंदाजे. म्हणजे मला असं वाटतं साडी नेसली की हेअरस्टाईल प्रॉपर झाली की परफेक्ट लुक येतो. तर आता मी साडी वेअर करणार आहे. त्यासोबतच मी तुम्हाला मागे एक व्हिडिओ दाखवला होता की मी डिफरंट डिफरंट प्रकारच्या हेअरस्टाईल केलेले आहेत, पण घरी पार्लरला न जाता. त्या तशाच प्रकारे मी आज सुद्धा हेअरस्टाईल करणार आहे पार्लरला न जाता, घरच्या घरीच. त्यासाठी मी यूज करणार आहे Agaro's Imperial 6 in 1 multi hairstyle. चला आता आपण स्टार्ट करू. मी आंघोळ वगैरे केली आहे, मस्त देवपूजा झाली, फ्रेश झाली आहे आणि आता माझे केस थोडे ओले, सर्वात पहिले मी ड्राय करून घेते. बेसिकली हे आहे ते product Agaro Imperial 6 in 1 multi hair styler. तर यामध्ये आपल्याला left right hair curler, volumizer, dryer, straightener आणि स्मूथर भेटते. तसेच 1200 वॅटची BLDC motor आणि 2 वर्ष वॉरंटी. ही आहे त्याची मेन बॉडी, म्हणजेच हे. तर हे अटॅच करणं खूप इझी आहे. यामध्ये आपल्याला दिलेला आहे एक एरो, हे आहे ड्रायर. हा एरो एकमेकांवर आला पाहिजे तेव्हाच आपण हे अटॅच करू शकतो. तर हा एरो तर मी लॉक केला आणि अनलॉक करण्यासाठी जस्ट खाली करायचं आणि अनलॉक होऊन जातं. आता मी हे करते लॉक. हे आहे हेअर कर्लर राईट आणि लेफ्ट. त्यासोबतच आपल्याला दिलेला आहे व्हॉल्युमायझर, स्ट्रेटनर ब्रश आणि स्मूथर ब्रश. हेअर ड्रायर मी हे आता यूज करणार आहे. इथे दिलेलं आहे पॉवर ऑन ऑफचं बटन, तसेच इथे आहे 3 स्पीड सेटिंग्स आणि इथे आहे 3 हीट सेटिंग्स. हे आहे ऑन ऑफ बटन, हे आहे फॅन स्पीड. यामध्ये 3 स्पीड सेटिंग दिलेले आहेत, लो, मीडियम, हाय. हे आहे हीट सेटिंग, याच्यामध्ये पण 3 सेटिंग दिलेले आहेत, लो, मीडियम आणि हाय. वायर सुद्धा खूप मोठी दिलेली आहे, सो आपण मॅनेज करू शकतो. तसेच 360 रोटेशन सुद्धा आहे, म्हणजे कसं पण आपण मशीन यूज करू शकतो. चला आता सर्वात पहिले आपण हेअर ड्राय करून घेऊयात. हे आहे ऑन ऑफचं बटन, इथे मी प्रेस करून ठेवलं की ऑन होणार. चालू झालंय.
तर माझे केस एकदम छान ड्राय झाले. आता मी हेअर स्ट्रेट करणार आहे. आता मी यूज करणार आहे स्ट्रेटनर ब्रश. तुम्ही याला स्मूथनर ब्रश सुद्धा बोलू शकता. आता मी हे अटॅचमेंट जॉईन करून घेते. हा जो ॲरो आहे सेम पहिले मी तुम्हाला एक्सप्लेन केलं त्याच प्रकारे हा जो ॲरो आहे एकमेकांवरती आला पाहिजे. आता या ब्रशच्या मदतीने मी माझे केस स्ट्रेट करून घेते. आता मी ऑन करते, प्रेस करून. थोडेसे मी हेअर स्ट्रेट केले, बट मला थोडंसं गरम वाटलं म्हणून आता मी माझ्या लक्षात आलं की ग्लोव्ज घालायचे. तर यासोबत आपल्याला ग्लोव्ज सुद्धा दिलेला आहे. तर आता मी ग्लोव्ज वेअर करून घेते हीट प्रोटेक्शनसाठी. सो स्टार्ट करूया.
She walks in the room, heart on her sleeve. Every smile he gives makes her believe. Dreams of the days when he'll see her shine, but he's lost in the crowd, never knows she's mine. Oh, love is a game, but I'm losing tonight. Chasing a dream that's just out of sight. I'm singing my heart out, can't you hear the sound? I'm head over heels, but he's nowhere around. Late night whisper secrets in the dark.
तर बघा तुम्ही, मी आता एक साईडचे मी हेअर स्ट्रेट केलेत आणि स्मूथ सुद्धा खूप छान झालेत. आता आणि दुसऱ्या साईडचे तुम्ही बघू शकता पूर्ण मेसी आणि फ्रिझी हेअर आहेत माझे पूर्ण. तर डिफरंट तुम्ही बघू शकता, खूप सुंदर झाले स्ट्रेट माझे केस. आता मी ही साईड सुद्धा करून घेते. आणि हो, ग्लोव्ज आपल्याला या मशीन सोबतच भेटलेला आहे.
आता माझे झालेले हेअर स्ट्रेट पूर्ण आणि स्मूथ सुद्धा झाले आहेत मस्त. बघू शकता तुम्ही माझे केस किती स्ट्रेट झालेले आहेत. Final look. आता मी व्हॉल्यूम देते माझ्या केसांना. मला आता थोडासा बाउन्सी लुक पाहिजे, त्यासाठी माझ्याकडे व्हॉल्युमायझर सुद्धा आहे. आता याच्या मदतीने मी माझ्या केसांना व्हॉल्यूम देणार आहे आणि ते बाउन्सी सुद्धा दिसतील. चला अटॅचमेंट जॉईन करून घेऊ. पहिले मी माझ्या केसांचं थोडं पार्टिशन करून घेते, म्हणजे मला व्हॉल्यूम देण्यासाठी इझी जाईल. बघू शकता व्हॉल्यूम मस्त आलाय. माझे पहिले केस एकदम स्ट्रेट झालेले. आता मी थोडासा एवढं पोर्शन मध्ये पूर्ण व्हॉल्यूम तयार करते. बघू शकता माझ्या केसांना किती छान व्हॉल्यूम आलाय आणि एकदम सिल्की केस झाले. थोडी हवा चालली म्हणून माझे केस उडत आहेत, बट व्हॉल्यूम खूप मस्त आलाय आणि बघू शकता एकदम हेवी हेवी केस दिसत आहेत. सो आपण आता फायनल लुक करूयात. मी नेसते साडी आणि पटापट तयार होते.
झाली मी पूर्ण रेडी, बघू शकता. आता आम्ही निघतो.
हा प्रीतम भाऊ अजून बाकी आहे बा, काय निघतो. सगळे ओरडतात तिकडून, फोन करून राहिले मला आणि मीच लेट झालं.
लग्न लागून गेलं वाटतं. चला चला पटकन.
खरंच भाई टेन्शन झालं. हो
वैताग दिला ना तुम्ही, खरंच सांगते मी.
अति काही संकटात नाही तुझ्या पायी. तुला घाबरून घाबरून नाही माझ्या पॅन्टवर पाणी पडलं किती तो डागच जाय ना कधीच. तुला असं घाबरलं का असंच होऊन जातं, म्हणून ना तुला घाबरलंच नाही पाहिजे. आता थांब, नुसते धाकात ठेवायला पाहते मला.
आवरा, धाकात चाललंय, पसारा काढून ठेवला एवढा इथे. आता आल्यानंतर आवरायचं तुम्ही.
बा अख्खा माझा पसारा एक पॅन्ट शोधण्यासाठी.
चला ना प्रीतू, लय टाइमपास करता यार तुम्ही, सिरियसली.
अगं ते डाग तर जाऊ दे ना प्रिया, का तसंच पॅन्ट वेअर करू मी?
करा काय करायचं ते तुम्ही,
डायरेक्ट धब्बा पडलाय मागं, धब्बा.
चुकून जाईल ते घाला ना प्रीतू.
बाई सगळेच दाग अच्छे नाही होते, कुछ दाग इज्जत भी लेते बाई. चाललं आता हे.
करा काय करायचं ते, मला काही सांगू नका. मी झाली आता रेडी, आता निघायचंच आहे. प्रीतमचं चाललंय अजून आवरणं आणि मी केव्हाची रेडी झाली, बाळ सुद्धा रेडी होऊन झोपलं पण आहे. साडी प्रीतू पटकन आवरा ना, टाइमपास का करता, मला राग नका देऊ हा तुम्ही.
अगं ते कामवाल्या ताईंमुळे लेट झालो.
राहू दे त्याचं झाकण नका लावू. चला प्रीतू, घेतलं का बाळानं? चला ताई, दरवाजा ओढून घ्या. का निघाले तुम्ही पण?
काय घ्यायचं नाही बाळाचं?
काय नाही, मी बाळाचं सगळं घेतलं, बाळाची बॅग घेतली. चला.
माझा मोबाईल
सोना झोपलाय माझा, राहिला मोबाईल आता. एक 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 चालूच आहे.
चष्मा काढायचा मला. चल गाडी दे गाडी.
कुठे गॉगल? चला.
याच्यानंतर का हे बघा. विशाल कॉंग्रॅच्युलेशन्स. मायाताई बसा. हो ताई बसा. तुम्ही चौघीच आलेल्या लग्नाला, अखेर कमी मागे.
लग्न झाल्यावर आलंय म्हणून. बरोबर ना?
हा तिकडे बघा विशालकडे सगळ्यांनी फोटो काढताय.
टाक पिल्लू आहेर.
आहेर करायला आलोय. टाका इथे टाका. हा
हा नाव लिहिलं.
टाकला आम्ही आहे. कुठे आहे नवरदेव? नवरदेव का हो तुम्ही काय एवढं लेट लेट करताय?
बापरे,
आमचं ब्लॉगिंग चालू आहे. नवरदेव लाज थोडे शाय आहे बरं का, पण जाम भारी दिसताय.
शाय ना मी तो.
बघा ना किती सेक्सी दिसू राहिले, एक नंबर.
खूप लवकर आले तुम्ही.
मला तर दाखवा.
मी लवकरच आलोय, मी लवकरच आलोय भाऊ.
भाऊ 1:30 वाजता, 1:30 वाजता.
1:30 वाजता मग
काय बात करतोय, 12:30 एक्झॅक्ट 12:30 तुझी ते ऐक
मी होता ना सोबत. भाऊ दीड दीड मी
12:30 नवरी झाली इकडे.
वाजंत्री ते चालू होतं ना, वाजंत्री सावधान, तेव्हा आलेलो मी.
दीड दीड दीड.
काय बोलतो हा?
1:30 वाजता मी इकडे आहे ना सोबत.
अरे भाऊ, बायको लेट करत होती.
बायको लेट पडला.
हा, नाही नाही, लेट नाही पाठवलं.
हे सगळ्यांनी सांगितलं प्रीतममुळे लेट झालाय, सगळे बोलले प्रीतममुळे लेट झालाय.
काय अखिल, मी आज तुझ्यामुळे.
खरी गोष्ट आहे.
नाही नाही, अखिलमुळे झालं. तुला माहिती आहे ना, काल पण त्याच्यामुळेच झालेलं.
आता प्रिया वहिनीला विचार ना, प्रिया वहिनी स्वतः बोलतात प्रीतममुळे लेट झालाय सर.
काय रे, बसला होता बाथरूम मध्ये.
नवरदेव जाम भारी दिसतोय तू, जाऊ दे काही असो.
बोलतो मेकअप करत नाही गेला, पण अर्धा पाऊण तास तर मेकअपच चालू होता त्याचा.
बाथरूम मध्ये काय रे बा? तो भाऊ पाय किती टाईट फिट दिसतोय एकदम.
अखिल कुठे गेला अखिल?
अखिल आहे ना बाहेर आहे, बाळाला सांभाळतोय.
युट्यूबर आहे ना भाऊ तू,
आयला युट्यूबर मी माझ्याच फोटो मलाच कॅमेरामॅन बनवलंय.
तुझ्या ब्लॉग मध्ये येतील ना आम्ही.
बस बस, तू पण बस.
युट्यूबरला बसवायचंय, फोटो काढणार युट्यूबरच व्हिडिओ मध्ये नाहीये.
हो दादा,
हा.
सगळे तिकडे विचारतात, आम्हाला वाटलं आज आम्ही ब्लॉग मध्ये येतील, तिकडचे सगळे गेस्ट बोलतात.
हा.
नाही ते हा, ते बरेच जण विचारत होते ना मग.
हा.
का आज ब्लॉग नाही घेतला का आम्हाला?
नाही नाही, कोकोल राग आला, मीच इथे उभा आहे म्हणून.
आम्ही नवऱ्याची मध्ये पण व्हिडिओ करून आले.
<laughs> चला, फोटो काढतोय का? माझ्या मित्राला माझ्यावरती दया आली म्हणून मला बसवतोय तो आणि तो उठला. मग ऍडजस्टमेंट झाली संगीत खुर्ची खेळत खेळत. आता आत्ताशी कुठे चान्स भेटला. चला कोको टिक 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 टिक. हा काढा. माझ्या फ्रेंडची विधी चालू आहे, तोपर्यंत जेवण झालंय. लग्न मिस झालं आमच्याकडून, लेट झालं. माहिती आहे ना कशामुळे लेट झालो आम्ही? येस, माझ्यामुळे. आता जेवायला बसलोय आम्ही दोघं. सो चला आता जेवण करून घेऊ आणि आमच्या कोकोला माझा फ्रेंड सांभाळतोय तोपर्यंत आता आम्ही दोघं मस्त जेवण करून घेतो, पेटपूजा होऊन जाईल आणि मग करूया फोटोशूट किंवा व्हिडिओ रील्स वगैरे काढायचे असतील मॅडमला, कारण एवढा मेकअप केल्यानंतर ती मला तसं सोडणार नाहीये, त्यामुळे. सो चला.
काढू ना, जेवण झालं, पेट पूजा झाल्यावर.
हा,
फोटो देणार नाही तुला, फोटो देणार नाही तो.
चष्मा डायरेक्ट कपाळावर
कसं काय नाही
फोटो दे गेला.
इकडे.
झालं का?
ये प्रिया, व्हिडिओ चालू ठेव माझा, मला पण घे.
पक्या प्रीतम, तू विशालच्या पण थोडा जवळ.
आमच्या बाळाचं कोको ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, तिकडे बघ काय.
काढले का? छान आहे.
एक फोटो काढायचा आहे. चालू कर.
थांबा बर का, थोडं मागे जा अजून.
बोट नाही येते ना?
पोट नाही येते. जा मागे. थांबा.
बस का?
हा, 1 2 का छान येते पूर्ण.
पूर्ण नको घेऊ, इथपर्यंतच. बरं ठीक आहे, जेवढं येईल. हा ठीक आहे.
1 2 3 स्टार्ट.
ले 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 ओ.
अरे सॅड गाणं आहे, सॅड. थांबा थांबा जरा, एवढे हसत आहे सॅड गाणं पण.
साड गाण्यात पण मस्त ब्लेझर वगैरे घातले.
हा ना, सॅड आहे होते, सॅड पोज.
आपण रील लावू, रील लावू प्रीतम.
रेडी का? 1 2 3 स्टार्ट. आणि यांना काय वाटत पण नाही.
बस, लय भारी भेटलं, लय भारी भेटलं.
काय हो, बाळाला घ्या लवकर.
उई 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 उई.
आज आम्ही एकच बोलीवर आलोय. बाळाला जर हे घेतील ना तरच मी येणार.
तरच चांगलं आहे, पण तुम्हाला काल यांनी आणायला पाहिजे होतं.
त्यांनी नाही आणलं मला. मला बोलले मला फ्रीडम भेटत नाही.
आम्ही विचारलं तर बोलतो प्रिया नाही येऊ शकली.
माणूस एक ग्लास घेऊन ये रिकामा, रिकामा नवीन ग्लास घेऊन ये त्याला खेळायला.
आम्ही आलो, मी चाललो त्याच्याबरोबर.
नाही त्याला झोप आली प्रीतू.
कोणासोबत चालला? अरे मग पोरग रडतंय तुला, त्याच्याजवळ जागा आहे, गरजेचं पडलंय.
फोटो पाहिजेत का विचार? फोटो पाहिजे. काय जबरदस्त.
ना परत
बघा आता तो रडतोय, त्याच्या हातात मी ग्लास घ्या.
आता
हा थांबा.
हा घे.
हा, अरे बापरे, अरे बापरे.
दे ना.
Very good.
आज दोघांची भेट झाली.
हा ऐक ना, मला तुझं घ्यायचं आहे व्हिडिओ एक, तुझं ते गाणं फिट करायचं.
बडा भाई छोटा भाई को मिलने के लिए. करू परत.
रडून दाखव.
यार, मला येत नाही ना भाऊ.
चला आता झालंय लग्न, जेवण वगैरे सगळं. आम्ही चाललोय आता घरी. फोटोशूट, व्हिडिओ वगैरे सगळं झालंय. खूप छान वाटलं.